नमस्कार, माझं नाव विजय कुंभार आहे. राहणार PANDHARPUR कुंभार गल्लीमध्ये राहतो. आता सध्या संक्रांतीचा सीझन चालू आहे, तरी संक्रांतीच्या मालाला खूप मोठी मागणी आहे. खेडेगावातून, PANDHARPUR शहरातून असे बरेच ठिकाणून याची मागणी आहे. आणि हा संक्रांतीचा सीझन आता पारंपरिक कुंभार व्यवसाय आहे आणि हा संक्रांतीच्या म्हणजे मालाची मागणी भरपूर असल्यामुळं ह्याची सुरुवात तीन ते चार महिन्यापासून चालू आहे. आणि हा कुंभार व्यवसायासाठी लागणारे खण, लोटके, बोळके, सुगड हे तयार करायचे चालू आहे आता. आणि आता ही काय एक आठवड्यावर येऊन ठेपलेलं आहे संक्रांतीचा सीझन, तरी त्याची तयारी जोरात चालू आहे.